नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील शाहुवाडी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शाहुवाडी विधानसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील शाहुवाडी तालुका आणि पन्हाळा तालुक्यातील कोडोली, कोतोली आणि पन्हाळा ही महसूल मंडळे या शाहुवाडी विधानसभा मतदारसंघांतर्गत येतात. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शाहुवाडी विधानसभा मतदारसंघास दोनशे सत्याहत्तर क्रमांक दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण दहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो आणि उर्वरित चार विधानसभा मतदारसंघ आणि शेजारील सांगली जिल्ह्यातून दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन सहा विधानसभा मतदारसंघाचा हातकणंगले हा लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि शाहुवाडी विधानसभा मतदारसंघ हा या हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण शाहुवाडी विधानसभा मतदारसंघ हा ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख चोवीस हजार आठशे अडुसष्ट मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे विद्यमान आमदार शिवसेनेचे सत्यजित पाटील यांना सत्त्याण्णव हजार पाच मते मिळाली होती. अशा प्रकारे अठरा हजार चारशे तीस मताच्या मताधिक्याने विनय कोरे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विनय कोरे विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे सत्यजित पाटील हे विजयी झाले होते.
आणि या मतदारसंघाचा गेल्या काही निवडणुकांमध्ये जर बघितलं तर या मतदारसंघातील मतदार पाच वर्षांनी आपला आमदार बदलून देतात. कारण मागे काही निवडणुका जर बघितल्या तर दोन हजार चारला सत्यजित पाटील होते, त्यानंतर दोन हजार नऊला विनय कोरे, पुन्हा चौदाला सत्यजित पाटील आणि पुन्हा एकोणीसला विनय कोरे. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय मतदार काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि त्याचबरोबर या मतदारसंघात ताकद असणारा जनसुराज्य शक्ती या पक्षाला पक्षाचे विनय कोरे यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. सत्यजित पाटील शिवसेनेचे त्यांनी विनय कोरे यांचा पराभव केला होता. स्वाभिमानी पक्षाला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विनय कोरे यांनी शिवसेनेचे सत्यजित पाटील यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर Peasants and Workers Party of India पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळाली होती आणि पाचव्या क्रमांकावर नोटा या बटनाला मतं मिळाली होती. आता दोन हजार चोवीसच्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून किती प्रभावी उमेदवार दिले जातील, कारण महाविकास आघाडीकडून शक्यतो ठाकरे गटाला ही जागा सोडली जाईल आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी लोकसभेसाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार उदयसिंग गायकवाड यांचे नातू रणवीर सिंग गायकवाड हे इच्छुक होते, परंतु त्यांना थांबवलं आणि सत्यजित पाटील यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती लोकसभेसाठी. कदाचित रणवीर रणवीर सिंह गायकवाड यांना या मतदारसंघातून ठाकरे गटाकडून संधी देण्याची शक्यता आहे आणि महावि महायुतीकडून कदाचित विनय कोरे हे जर महायुतीबरोबर राहिले तर त्यांना पुन्हा संधी देण्याची शक्यता आहे. तर या मतदारसंघातून आता दोन हजार चोवीसच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडीकडून उमेदवार किती प्रभावी असतील यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.